साहेब जय भीम.
जय भीम, जय भीम.
हॅलो, जय भीम साहेब.
फार तुमचं जय भीम साहेब, जय भीम.
जय हो. कसा विषय आहे की हो.
तुमचं मनापासून, मी मनापासून मुस्लिम समाजाच्या वतीने, अख्ख्या महाराष्ट्राच्या मुस्लिम समाजाच्या वतीने मनापासून आभार मानतो, जेणेकरून हे सरकारने आपली काळजी घ्यायला पाहिजे.
हो हो. हो हो. हो.
आमचे नेते स्वतः काळजी घेतात.
हो हो.
आठवले साहेब, मुस्लिम समाजाला न्याय भेटलं पाहिजे.
हो हो. हो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सगळ्यांसाठी न्याय सारखा दिलेला आहे आणि आपलं थोडक्यात लटकलेलं आहे, ते लवकर लवकर पूर्ण झालं पाहिजे.
हो हो. हो हो. हो हो. ते मार्गी लावणं आवश्यक आहे. हो ना, हो ना.
आणि आपण स्वतः आमच्यासाठी
हो. हो.
मुस्लिम समाज दूध असन तर दलित समाज हे साखर आहे.
हो. साखर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे अगदी.
हा, हे असं एकदम सख्या भावासारखे आपलं बाबासाहेबांनी आपल्याला पूर्वी सगळ्यांना शिकवण चांगली दिलेली आहे सगळ्या समाजाला.
हो. बरोबर, बरोबर आहे. हो, खरं आहे, खरं आहे.
18 पगड जाती लोक मिळून राहतात आपल्या महाराष्ट्रामध्ये.
हो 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 हो.
आणि लवकरात लवकर ही तुम्ही जी काळजी घेतली त्यासाठी मी पहिले प्रथम मनापासून आभार मानतो.
हो हो. भाई, 7 दिवस झाले उपोषणाला.
ओके.
लक्ष नाही प्रशासनाचं व्यवस्थित. आपल्या मागण्या म्हणजे 5% मुस्लिम आरक्षण ते जे कंटिन्यू करणे एक, आणि Maulana Azad research and technical institute मार्टीची स्थापना होणे, तोपर्यंत 50% याच्यामध्ये शिक्षणाच्या फीमध्ये सवलत मुस्लिम विद्यार्थ्यांना, ह्या अशा मागण्या आहेत.
हो. अच्छा. हो. हां, राईट. बरं.
त्याच्यातल्या ज्या शक्य असतील, पॉसिबल असतील, त्याच्याबद्दल जर अनाउन्समेंट झाली तर आपल्याला उपोषण सोडता येईल.
बरोबर बरोबर.
हो, आपण आठवले साहेबाच्या कानावर टाकलं तर होईल.
नाही नाही, साहेबांच्या कानावर टाकतो.
हो.
साहेबांनी स्वतः ह्याची काळजी घ्यायला लागले आठवले साहेब.
हो हो.
मधल्या काळी बी चर्चा झाली. आता मी परवा दिवशी सोबत आहे.
हो. हो हो.
साहेबांची चांगल्या पद्धतीने चर्चा होईल आणि नक्कीच मुस्लिम समाजात तुमच्यासारखे भाऊ आमचे रस्त्यावर बसलेले 7 दिवसापासून आणि त्यासाठी नक्कीच होणार आहे,
हो हो. हो हो हो. नक्की नक्की करा तेवढं प्लीज.
का की सगळ्यांनी हातभार लावल्यानंतरच होणार नाही.
हो हो, सगळ्यांनी मिळून केल्याशिवाय होत नाही ते.
बरोबर बरोबर.
हो हो साहेब.
धन्यवाद धन्यवाद साहेब. मी नक्कीच तुम्हाला भेटायला येणार. हा.
चालेल चालेल, या. हो.